बातमी क्रिकेट विश्वातील. मुंबई इंडियन्सचा पराभव ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. दिल्ली कॅपिटल विरुद्ध मुंबई इंडियन्स यांच्यात अरुण जेटली स्टेडियमवर झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सचा 10 धावांनी पराभव झाला आहे. प्रथम फलंदाजी करताना दिल्लीने 20 षटकात 4 बाद 257 धावा केल्या होत्या. दिल्लीकडून मॅकगर्कने तुफानी फटकेबाजी करत केवळ 27 चेंडूत 11 चौकार आणि 6 षटकारांसह 84 धावांची विस्फोटक खेळी केली, तर शे होपने 41 धावा केल्या. प्रत्युत्तरात मुंबई इंडियन्सने देखील जबरदस्त फलंदाजी केली, मात्र त्यांचा 10 धावांनी पराभव झाला. मुंबईकडून पांड्याने 46 आणि तिलक वर्माने 63 धावांची खेळी केली. या पराभवामुळे मुंबई इंडियन्सचं पुढचं आव्हान कठीण झाले आहे, तर दिल्ली कॅपिटल या विजयासह गुणतालिकेत पाचव्या स्थानी पोहोचला आहे.